नाशिकमधील जत्रा हॉटेल परिसरामध्ये कोणार्क नगर या ठिकाणी नऊ मीटर रोड लगत असणारा फोर बी एच के सोळाशे स्क्वेअर फीटचा रो हाऊस आहे. असणारी प्रशस्त कार पार्किंग आपण बघू शकता. जवळपास दोन एक्सयूव्ही सेडन कार बसेल एवढी प्रशस्त पार्किंग. सध्या ही प्रॉपर्टी अंडर कन्स्ट्रक्शन आहे. मोजकेच काम या रो हाऊसचे शिल्लक आहे. अंडरग्राऊंड जवळपास तीन हजार लिटर पाण्याची टाकी. या सोळाशे स्क्वेअर फीटच्या रो हाऊसमधील देण्यात आलेला living area, common washroom, table top wash basin देण्यात आलेला पहिला बेडरूम. यानंतर हा एल शेपमध्ये असणारा किचन. किचनला लागूनच ड्राय बाल्कनी, युटिलिटी स्पेससाठी देखील जागा मिळते. जी प्लस वन असे या रो हाऊसचे स्ट्रक्चर आहे. पूर्ण जिन्याला स्टेनलेस स्टीलचे रेलिंग येणार आहे. वरती आल्यानंतर हा आपण बघू शकता दुसरा बेडरूम, जो मास्टर बेडरूम आहे. Attach washroom, attach road front बाल्कनीसोबत हा दुसरा बेडरूम मिळतो. यानंतर देण्यात आलेला तिसरा बेडरूम, जो कॉमन बेडरूम आहे, कॉमन वॉशरूम आणि अजून एक चौथा master bedroom, attach washroom, attach road front बाल्कनीसोबत. किंमत आहे खरेदी खर्चासोबत सदुसष्ट लाख, निगोशिएबल.